नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. शिवशंकर यांच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज 2 सप्टेंबर शेवटचा श्रावण सोमवार आलेला आहे. या दिवशी पिठोरी अमावस्या आलेली आहे. या अमावस्येला सोमवती अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. सोमवारच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान व दान करायला अतिशय महत्त्व आहे. जेव्हा ही तिथी सोमवारी येते तेव्हा तिला सोमवती अमावस्या असं संबोधले जाते. तसेच या अमावस्येला दर्श अमावस्या, श्रावणी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. या दिवशी शिव पार्वतीची एकत्रित पूजा केली जाते व त्याचबरोबर आपल्या पितरांची सेवा उपाय सुद्धा केले जातात. यामुळे आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होत असते. आपल्या घरामध्ये आनंद, सुख समृद्धी व वास्तुदोष दूर होत असतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी 7:34 ते 9:09 राहुकाळ राहणार आहे. यानंतर सकाळी 10:44 ते 12:20 यमगंड काळ राहणार आहे. ज्योतिषशास्त्रात राहुकाळ आणि यमगंड काळ हे अतिशय अशुभ मानले जाते. अशा परिस्थितीत या काळात कोणतेही शुभ कार्य किंवा दानधर्म करू नये. यानंतर ही पूजा करावी. अमावस्येला का महत्त्व दिले जाते? अमावस्येला पिठाचेच सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जाते, त्यामुळे याला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जाते. या दिवशी मातृदिन साजरा सुद्धा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह 64 देवीच्या मूर्तीपीठ बनवून तयार केले जाते. घरातील मुलांच्या सुखसमृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास सुद्धा करत असतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होते तिथे पिठोरी अमावस्या ही साजरी केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा नैवेद्य अर्पण केला जातो देवाला. आणि याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी काही उपायसुद्धा केले जातात. पितरांना नैवेद्य ठेवला जातो दही भाताचा आणि एक दक्षिण दिशेला दिवासुद्धा लावला जातो. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला असा एक उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये अशी एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. ही वस्तू ठेवल्याने 3 पिढ्याला लागलेला पितृदोष कमी होतो. आपल्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस यायला लागतात. आपल्या जीवनातील कठीण इच्छा पूर्ण होत असते. आपल्या घरातील गरिबी कायमची दूर होते. घरात माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग जे आहेत ते नक्कीच खुले होत असतात. म्हणून हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, हा उपाय करण्यासाठी शक्यतो 6 वाजता हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण 6 वाजता माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. या वेळेमध्ये जर तुम्ही लक्ष्मी येण्याच्या वेळेमध्ये आणि प्रदोष काळामध्ये जर हा उपाय केला तर साक्षात माता लक्ष्मी आणि शिवशंकर यांचा आशीर्वाद प्राप्त होतो.
तर हा उपाय आपल्याला तिन्ही सांजेला करायचा आहे. घरामध्ये धनप्राप्ती, यशप्राप्ती होण्यासाठी, घरामध्ये मुलाची प्रगती होण्यासाठी, सरकारी नोकरी लागण्यासाठी, घरामध्ये 3 पिढ्यांना जो पितृदोष लागलेला आहे तो कमी करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या घराचं वैभव होण्यासाठी, घरामध्ये धनप्राप्ती होण्यासाठी, घरामध्ये गरिबी कायमची निघून जाण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. अमावस्या तिथीला हा जर उपाय केला तर आपल्या जीवनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात व तुमच्या सर्व घरातील अडचणी दूर होतात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी अत्यंत महत्त्व ह्या अमावस्या तिथीला दिलेलं आहे. ही तिथी आपल्या पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येत असते. तसेच प्रत्येक वारानुसार अमावस्या तिथीला वेगवेगळं महत्त्वसुद्धा आहे. सोमवती अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी शिवशंकर यांची पूजाही विधिवत केली जाते. 5 कणकेचे दिवे तयार केले जातात आणि शिवशंकर नंदीजवळ आणि पिंपळाच्या झाडाखाली आणि एक आपल्या उंबरवट्यावर आणि एक बेल पानाच्या झाडाजवळ हा दिवा कणकेचे तयार करून 5 दिवे तयार करून लावले जातात. इतकं महत्त्व या कणकेच्या दिव्याला दिलेलं आहे. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, या दिवशी जर तुमच्या क्षमतेनुसार दानधर्म केल्याने पुण्याची प्राप्ती होत असते, पितृदोष कमी होत असतो, पितृ तृप्त होतात व आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देतात. आणि या दिवशी माता पार्वतीची एकत्रित पूजा केल्याने आपल्या सौभाग्याची प्राप्ती होत असते. आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये धनप्राप्ती, यश, नोकरी प्राप्ती होत असते. आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुख समृद्धी नांदत असते. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये सोमवती अमावस्येला अत्यंत महत्त्व दिले जाते. या दिवशी व्रत करून शिवशंकराची उपासना व्रत केली जाते. घरातील स्त्रिया या व्रताची उपासना, रुद्र अभिषेक सुद्धा मंदिरामध्ये केला जातो. दही भाताचे लेपन संध्याकाळी लावले जाते आणि विधिवत संध्याकाळी प्रदोष काळामध्ये शिवशंकराची परत पूजा केली जाते. यामुळे आपल्या जीवनामध्ये दुःख, गरिबी वाटायला येत नाही आणि घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. या दिवशी गव्हाचे पीठ, तांदूळ, तूप व काळे तीळ किंवा पांढरे तीळ साखरेचे दान केल्याने आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करत असते. आपल्या नातवंडांवर शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. घरात अमावस्याच्या तिथीला जर कणकीचे दिवे लावले तर घरात अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते. घरामध्ये सुख समृद्धीसुद्धा राहत असते. या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करायला शिवलिंगाची कच्च्या दुधाने जल अभिषेक नक्की करावा. गंगाजलाने रुद्र अभिषेक करावा. यामुळे आपल्या जीवनातील कालसर्पदोष किंवा वास्तुदोष सुद्धा दूर होत असतो. 7 पिढ्याचे दारिद्र्य सुद्धा कमी होत असतात.
या उपायामुळे कालसर्प दोषाचे निवारण सुद्धा होत असते. आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती सुद्धा मिळत असते. माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून या अत्यंत शुद्ध वातावरणात आणि शुद्ध सोमवारच्या दिवशी त्यानंतर आपल्याला आसन घ्यायचं आहे. शिवशंकराची पिंड आपल्याला तांब्याच्या ताटामध्ये घ्यायची आहे. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये ही पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. दही आणि भात आपल्याला एकत्र करायचं आहे. शिवपिंडीला आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि हे दही भात जे आहे ते संपूर्ण पिंडीला आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. शमीपत्र बेलपत्र अर्पण करायचं आहे. भस्म चंदन लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा दिवा प्रज्वलित अगोदर करून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम दिवा घेत असताना तुटलेला किंवा चमटलेला दिवा घेऊ नये. चांगला स्वच्छ दिवा इथे तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला इथे कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही साधा पितळेचा, चांदीचा किंवा मातीचा दिवा घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला जी सातू आहे ज्यामधून गहू निघतात असे सातू आपल्याला या प्लेटमध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर हरभरे जे आहे जे सातूमध्येच मोडले जातात तर हे हरभरे अख्खे हरभरे आपल्याला मूठभर घ्यायचे आहे. दोन्हीही प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर या गव्हावर, त्यानंतर या सातूवर आणि हरभऱ्यावर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि हा जो दिवा आहे हा शिवशंकराची जिथे पूजा केलेली आहे तिथे आपल्याला हा दिवा दिवसभर प्रज्वलित करायचा आहे. तूप टाकायचं आहे आणि 2 वाती टाकायच्या आहेत. असा हा दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. पहा, पिठोरी अमावस्येच्या दिवशी कणकेच्या दिव्याला भरपूर महत्त्व दिलेलं आहे. जर तुमच्याच्याने शक्य होत असेल तर आवर्जून या दिवशी कणकेचा दिवा लावावा, कारण कणकेच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते. त्यामुळे कणकेच्या दिवा लावल्याने माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करत असते. म्हणून आपल्याला दिव्यामध्ये अशा 2 वस्तू टाकायच्या आहेत, त्या म्हणजे माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. तर यामध्ये आपल्याला शुद्ध केशर 2 काळ्या केशराच्या टाकायच्या आहेत, ज्यामुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित करत असते व घरामध्ये शांतमय वातावरण तयार होते. आणि त्यानंतर 2 वेलची आणि अखंड ज्याला फूल आहे अशा लवंग 2 टाकायचे आहे, ज्यामुळे घरामध्ये गरिबी जी आहे ती कायमची दूर होत. घराला लागलेला जो 3 पिढ्यांना पितृदोष आहे तो कमी होत असतो. म्हणून हा एक उपाय संध्याकाळी 6 वाजल्याच्या नंतर तिन्ही सांजेला नक्की करून पहा. घराचं वैभव होईल आणि घरामध्ये जो पैसा आहे तो टिकून राहील. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.